गाव दत्तक योजना घेतली होती. त्यांना जी छोटी छोटी गावं दत्तक दिली त्या गावांचं काय झालं हे भविष्यात मी तुम्हाला आता दाखवणार आहे.
पक्षानं उमेदवारी दिली, हा एक भाग आहेच आहे. शिवाय गेले 30 वर्ष या शहरातल्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी काम करतो. एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास आहे. या शहरामध्ये महापालिका म्हणून काम करताना, नगरसेवक म्हणून काम करताना, स्थानिक प्रश्न, स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून काम करताना 2 अंदाजपत्रक आणि महापौर म्हणून काम करताना 2.5 वर्षाचा काळ, हा सगळा पाहता माझ्या पक्षाकडे मी इच्छा व्यक्त यासाठी केली की मला एकूण शहराचा एक आवाका आहे, एक अभ्यास आहे. शहराच्या कानाकोपऱ्यात मी महापौर म्हणून, स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून पोचलोय आणि मला पुढच्या 50-100 वर्षात माझं पुणे शहर कुठं असावं असं वाटतं, त्याच्यामध्ये मी त्या लाईनवरती आणि त्या विजननं काम करू शकतो. मोदीजींच्या टीममध्ये काम करायची मला संधी मिळेल आणि मग पुण्यासाठी अजून एक चांगला विषय, चांगलं विजन घेऊन देशातील सर्वोत्तम शहर पुणे कसं होईल सर्वार्थानं, यासाठी मला असं वाटलं की माझ्या पक्षानं मला संधी दिली आहे आणि मी त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करणार.
मोदीजींची टीम आपण म्हणाला म्हणजे आपण मंत्रिमंडळाबद्दल बोलता?
नाही, मोदीजी देशाचे प्रधानमंत्री परत होणार आहेत यात शंका नाही आणि त्यामुळे त्यांच्या टीममध्ये एक सहकारी म्हणून या शहराचा प्रतिनिधी म्हणून मला केंद्रातनं खूप काय काम करता येऊ शकतं, कारण मी त्या पक्षाचा आहे, त्या युतीचा आहे, त्यामुळे मला चांगलं काम करता येऊ शकतं. आणि विजन आहे माझ्यासमोर, माझ्या डोळ्यासमोर मला ठरलेलं आहे पुढच्या 5 वर्षात काय करायचं ते. त्यामुळे मला काम करणं खूप, एक तर मला आवड आहे, काम करायचं आहे आणि मला ते दिसतंय की ते मला माझ्यासाठी खूप सोपं असेल.
रवी, पुणे शहरामध्ये कसबा मतदारसंघाचा इतिहास तुम्ही मोडून काढला. गेली 25 वर्ष त्या ठिकाणी भाजपचा आमदार निवडून येत होता, तुम्ही या वेळेला तो मोडून काढला आणि इतिहास घडवला. भाजपच्या नेत्यांनी who is Dhangekar असं म्हणलं होतं. तुमची 5 वर्षाची विधानसभेची टर्म अजून पूर्ण झाली नाही, पण गेल्या 5-6 महिन्यामध्ये तुम्ही केलेलं काम चांगलं आहे. पण लगेच आपल्याला लोकसभेमध्ये जावं असं का वाटतं?
बघा, काँग्रेस पक्षामध्ये 20 लोकांनी उमेदवारी मागितली आणि मीही मागितली आणि उमेदवारी मागितल्यानंतर पक्षाने विचार केला आणि मला सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली.
ही उमेदवारी देत असताना गेली 30 वर्ष मी पुणे शहरामध्ये सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी एक माझ्या स्वतःची एक चौकट आखून नाही घेतली की मी काम करताना सर्वसमावेशक काम केलं. येणारा प्रत्येक नागरिक मग पुणे शहरातला असेल, पुणे शहराच्या बाहेरचा असेल, तर सातत्यानं त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि त्याचा सारासार विचार करून पक्षाने माझ्यासारख्या इंडिया फ्रंटचा उमेदवार म्हणून, आई काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्याच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बहुमान दिला. त्याचाच अर्थ असा की मला त्यांनी केलेला जो आसन सारासार विचार त्यातनं मला उमेदवारी दिली. तर त्यांच्या लक्षात आलं की रवी धंगेकर हा लोकसभेत जाऊ शकतो आणि पुणेकर त्याला पाठवू शकतात, त्यामुळे मला त्यांनी उमेदवारी जाहीर केली.
वसंतराव, स्वतःच्या हाताने मनसेचे देऊळ कापून टाकले आणि तुम्ही काही करून लोकसभेला उभं राहायचं हा निर्णय घेतला होता. पण ज्या पक्षाने तुम्हाला लहानाचा मोठा केला, ज्या संबंध वाढवला, प्रतिष्ठा दिली, तो सोडताना नेमकी तुमची भावना काय होती आणि लोकसभेला मग तो सोडून का उभा राहिला?
माझी भावना पक्ष सोडताना मी काय म्हणजे काळजावर दगड ठेवूनच निर्णय घेतलेला आहे की मी जे सुरुवातीपासून सांगत होतो की या पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद आहे. सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून 12 ते 17 पक्षांनी या पुणे शहरात काम केलेले आहे आणि आता 17 ते 22 या कालावधीमध्ये सुद्धा पुण्यामध्ये मनसेला चांगलं मतदान होतं आहे. एक चुकीचा अहवाल शहरातल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तिकडे गेला, पक्षाची एक चुकीची प्रतिमा तिकडे पुढे गेली की पक्ष लढू शकत नाही. ह्या गोष्टींमुळे मी पक्षाचा त्याग केला आणि पक्षाने कुठल्या कारवाई करण्याच्या अगोदरच मी पक्षाचा राजीनामा दिला. आणि मला वाटतं की आज मी 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम करतोय. आज जी काय आपल्या शहराची एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देणं गरजेचं आहे. म्हणजे शहराची जी दशा झालेली आहे त्या दशेच्या विरोधात मी एक दिशा देण्याचं काम मला वाटतं मी करू शकतो. जे 15 वर्षात मी कात्रज पॅटर्न राबवलाय आणि तोच कात्रज पॅटर्न मला पुणे शहरामध्ये राबवायचा आहे. मग तो विकासाच्या माध्यमातला असू द्या किंवा इतर सगळ्या विषयातला असू द्या, तो मी मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचं काम मी पुणे शहरामध्ये अपक्ष विरोधी पक्ष असताना सुद्धा, मी 15 वर्षात विरोधी पक्षामध्येच आहे, पण विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा मी माझ्या भागाचं जे काय नाव आहे हे पुणे शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीत महाराष्ट्रामध्ये पोहोचवले. आणि एक अपक्ष म्हणून जरी मी इकडे असलो तरी मला वाटतं की पुणेकरांचे प्रश्न, मला ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणेकरांच्या प्रश्नावरती, देशाचं सुद्धा मला तेवढंच महत्व आहे, परंतु सगळ्यात महत्वाचं काय असेल तर पुण्याचे प्रश्न, जे काय आज मूलभूत सुविधा पुण्यामध्ये आहेत. आज आमच्या इथं
तात्या, तुम्ही काय किंवा मुरली अण्णा काय किंवा रवी काय, तिघांच्याही तुमच्या याच्यामध्ये पुणेकरांचे प्रश्न सोडवायचे असं तुमच्या तिघांचे म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं की पुणेकरांचे प्रश्न प्रायोरिटी वाईज पहिले तीन कोणते प्रश्न आहेत की जे पुणेकरांना भेडसावत आहेत, त्याच्याकरता आपण प्रयत्न केला पाहिजे?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न असेल तो आत्ता जो इथं येण्यासाठी सुद्धा मान्यांना उशीर झाला तो ट्रॅफिकचा.
वाहतुकीचा प्रश्न पुण्यातला हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे. आम्ही तिघही महानगरपालिकेत काम केलंय, त्यामुळे पाण्याचा प्रश्न किती गंभीर आहे तो सुद्धा आम्हाला तिघांना माहिती आहे. आणि शिवाय कचऱ्याचा प्रश्न, म्हणजे तीन प्रश्नांवरती विशेषतः पुण्यामध्ये काम झालं पाहिजे.
मुरलीधर, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की
शहर म्हणून तीन
पुण्यातनं जी आता निवडणूक होणार आहे, लोकसभेमध्ये इथला प्रतिनिधी जाणार, त्यामुळे केंद्र सरकार म्हणून या शहराचे प्रश्न काय आहेत, या शहराचं भविष्य काय, याच्यावरती मला वाटतं विचार केला पाहिजे. आज मी सांगेन की पुण्यासारख्या शहरात सगळ्यात महत्वाचे प्रश्न आमचे जे कॅन्टोन्मेंट बोर्ड आहेत तिथल्या नागरी सुविधा याच्यावरती जो आज आपण पाहतो की त्यांच्या खूप वाईट परिस्थिती आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डांचं विलिनीकरण करणं, पुण्यासारखं शहर जे जगभरामध्ये अनेक अर्थानं आपलं आपलं वेगळं स्थान आहे, आपलं सांस्कृतिक राजधानी आहे, विद्येचं माहेरघर आहे, IT hub आहे, पुण्याचं स्वतःचं आंतरराष्ट्रीय विमानतळ यासाठीचा पाठपुरावा करणं आहे, त्या विमानतळाचं विस्तारीकरण करणं, वाहतुकीचा प्रश्न 100% आज आपल्याला का तर मागच्या 30-40 वर्षापूर्वी या पुण्याचा विचार केला गेला नाही वाढत्या लोकसंख्येचा याचा. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही पुढच्या 50 वर्षाचा विचार आत्ता केला पाहिजे. त्यामुळे मेट्रोच्या मार्गाचं विस्तारीकरण करणं असेल, याशिवाय पुणे शहराला आजूबाजूला जोडणारी जी काही जिल्हे असतील, शहर असतील, त्यात नव्यानं काही रेल्वे मार्ग निर्माण करणे असेल, आहे त्या मार्गांची फ्रिक्वेन्सी वाढवणं असेल, केंद्राशी संबंधित जे विषय आहेत, जसं आत्ता मी म्हणत तसं की वाहतुकीचा प्रश्न, तर केंद्र सरकारने मागच्या काळात फेमटो अंतर्गत पुणे शहराला 350 ई बसेस दिल्या, त्यामुळे या बसेसची संख्या भविष्यात वाढवण्याचा विषय असेल, शहरातल्या उद्योग व्यवसायांना चालना देण्याचा विषय असेल, हे केंद्र सरकारच्या स्तरावरचे प्रश्न झाले. शेवटी राज्य सरकार आणि स्थानिक पातळीचे प्रश्न, तिथलं प्रशासन, तिथले राज्यकर्ते या सगळ्यांची सुद्धा एकत्रितपणे मोठ बांधणं आणि शहराच्या प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भात काम करणं हा त्याला जोडून एक विषय असेल. पण प्राधान्य मात्र नक्की तुम्हाला पाठवलंय कशासाठी, तर केंद्रातले प्रश्न सोडवण्यासाठी. शहराचे केंद्राशी निगडीत जे विषय आहेत ते मार्गी लावणं, पुण्यातल्या सर्वसामान्य माणसाचं जीवन सुकर करणं, यासाठी राज्य सरकार, महापालिका आणि केंद्र सरकार याच्यातला समन्वय साधणं.
रवी भाऊ, तुम्हाला काय वाटतं? तुमचं
बघा, हे तर सगळे प्रश्न आमच्या त्या तिन्ही उमेदवारांना जे माहिती आहेत ते पुणेकरांना बी माहिती आहेत. वाहतुकीचा प्रश्न असेल, पर्यावरणाचा प्रश्न असेल, पायाभूत सुविधेचा प्रश्न असेल आणि ज्या पद्धतीनं आज पुणे शहरावर जो पायाभूत सुविधेचा ताण येतोय आणि पुणे शहर जसं उपनगर जॉईन करत करत जशी पुणे शहराची व्याप्ती वाढली आणि ही व्याप्ती वाढत असताना अत्यंत पुणे शहराच्या पायाभूत सुविधेवर ताण येतोय.
आता तर 2 महिन्यांनी आपल्याला पाणी मिळेल का ना अशी परिस्थिती आहे पुणे शहरामध्ये. आणि आपल्या डोक्यावर 28 TMC पाणी आहे आणि 22 TMC पाणी आज पुण्याला लागतं आणि उरलेलं पाणी आपण शेतीला देतो. पण याच्यावर भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या 5-50 वर्षामध्ये आपल्याला अजून 5-50 TMC पाणी घ्यावं लागणार आहे. पण हे 5-50 TMC पाणी काय आपल्या भागात मिळणार नाही. मग कोकणात ना घेता येईल का, का अजून कुठनं आणता येईल का? पण त्यासाठी ग्रामपंचायतीपासून ते केंद्रापर्यंत लाईनअप झालं पाहिजे. नाही तर आम्ही लाईन टाकली की एखादी योजना दुसरीच येते, तिसऱ्याची चौथीच योजना येते. तर एक प्लॅनिंग झालं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये पायाभूत सुद्धा पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण होणार आहे. आणि ट्रॉफिकचा प्रश्न आहे, पर्यावरणाचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्नाला आज पुणेकर तोंड देतात. आपण बघितलं असेल मेट्रोचा DPR Congress पक्षाच्या काळामध्ये झाली आणि या देशामध्ये पहिल्यांदा मेट्रो पळाली. आणि आज विमानतळ असेल, बाकीच्या गोष्टी असेल, वाहतुकीच्या प्रश्न, अनेक त्याच्यावर योजना आहेत. पण येणारा काळ हा इंडिया आघाडीचा असेल आणि आपण बघितलं असेल तर त्यामुळं काँग्रेस पक्षाचा खासदार हा पुण्याला मिळाला पाहिजे. आणि एकदा पुणे शहराचा खासदार काँग्रेसचा झाला तर देशात इंडिया फ्रंटची 100% सत्ता येईल. कारण पुणेकर हे सुज्ञ नागरिक आहेत, विचारिक आहेत. आपण बघितलं असेल पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी 3,500 कोटी पुण्याला दिले होते आणि आमच्या स्मार्ट सिटीला फक्त 450 कोटी रुपये आले. म्हणजे त्या काळामध्ये पुण्याला 3,500 कोटीचे सगळी एवढी पैसे येऊन त्यावेळेला आपली जी डेव्हलपमेंट असेल अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये फास्ट झाली. आणि स्मार्ट सिटी तर आमची बंद पडली असतात, ती गुंडाळा त्याचा सगळा विषय. तर ह्याच्यामध्ये प्लॅनिंग झालं पाहिजे. आणि एक प्रमुख पुणेकरांना जे काय आपण देणार आहे, 10 वर्षामध्ये आपण बघितलं असेल ह्या सत्तेमध्ये पुणेकरांना काय मिळालं काय नाही हा विषय नंतर तर आपल्या काही इथं विरोधाची चर्चा नाहीये. पण आम्ही सगळे पुणेकर म्हणून आम्ही 10 वर्ष बी बघत आलो की आज 10 वर्ष मोदींची सत्ता आहे आणि या मोदींच्या सत्तेमध्ये पुणेकरांना काय काय मिळले हा एक महत्वाचा भाग आहे. म्हणजे हे व्यासपीठ काय भांडायचं व्यासपीठ नाहीये, भांडायला अजून व्यासपीठ आमच्याकडे आहेत.
मुरली अण्णा, गेल्या काही महिन्यामध्ये पुण्यामध्ये फार मोठी गुंडगिरी वाढली आहे. आपल्याच कोथरूडमध्ये तुमच्याच आडनाव बंधूंचा भर दिवसा खून झाला. राज्याचे एक उपमुख्यमंत्री गृहमंत्री आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहेत. हे दोघंही असताना पुण्यातली गुंडगिरी काय अजून थांबत नाही.
नाही, शहरातला कायदा सुव्यवस्था हा 100% राखला पाहिजे. काल काय चालू झालंय किंवा या 4 वर्षात काय चालू झालं असा हा विषय नाही. शेवटी समाजातला हा गंभीर प्रश्न आहे. हा अनेक वर्षापासून पुण्यामध्ये आपण पाहतोय. काल काहीतरी 6 महिन्यापूर्वी एखादा काही प्रकार झाला असं तर म्हणता येणार नाही. मोठी मालिका आपण मांडू शकतो याच्यात तुमच्या काळापासूनची. पण याचा अर्थ असा नाही की आपण याला कुठे सपोर्ट करणार. 100% हे चुकीचं आहे. मला असं वाटतं हे सगळं करत असताना मागच्या 10 वर्षातली ही उपलब्धी मी आपल्याला सांगेन की या पुण्याची देशातल्या राहण्याच्या सर्वोत्तम शहरामध्ये मागच्या सातत्याने 5 वर्षामध्ये आपण प्रथम आणि दुसरा क्रमांक पटकावतोय. त्यामुळे आपल्या पुण्याचं ते सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. 10 वर्षात या पुण्याला मोदीजींच्या माध्यमातून कागदावरची मेट्रो प्रत्यक्षात आली, मेडिकल कॉलेज मिळालं, 1000 कोटी नदी प्रकल्पाला मिळाले, चांदणी चौकाचा 1000 कोटीचा प्रकल्प झाला, हजारो घरं प्रधानमंत्री आवास योजनेत झाली, 350 ई बसेस PMPLच्या ताफ्यात आली, खूप कामं झाली. त्यामुळे या शहराला मागच्या 10 वर्षात राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महापालिकेतल्या 5 वर्षा काळात खूप चांगलं काम करता आलंय. मला असं वाटतं शेवटी पुणेकर हे विकासाला मत देतात, विश्वासाला मत देतात, पण निवडणूक ही देशाचं भविष्य ठरवणार आहे. त्या दृष्टीने पुणेकर त्याच्याकडे पाहतायत. शहरातला कायदा सुव्यवस्था हा 100% चांगलाच राहिला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत.
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देशासमोरचा एखादा प्रश्न आणि त्या प्रश्नावर आपल्या पक्षाची भूमिका काय आहे हे जर तुम्ही सांगितलं, लोकल प्रश्न तर आपण चांगल्या पद्धतीने हँडल करता, पण माझा पक्ष आणि देशासमोरची ही एक समस्या, याला माझ्या पक्षाचं हे उत्तर हे जर आपल्याला कळालं तर मला असं वाटतं की देशाची निवडणूक मतदान करताना लोकांना सोपं पडेल.
मला असं वाटतं की मागच्या अनेक वर्षाचा इतिहास पाहिला तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली जागतिक स्तरावरती आपला देश हा पाचव्या आर्थिक सत्ता म्हणून, पाचवी आर्थिक व्यवस्था म्हणून आज आपण त्या स्तरावरती पोहोचलो. भविष्यामध्ये माझा पक्ष असेल किंवा केंद्र सरकार म्हणून मोदीजींचं सरकार असेल, तिसऱ्या स्थानावरती येण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये आमची पार्टीच्या अजेंड्यावरती प्राधान्यानं तो विषय आहे.
मला वाटतं की देशासमोर ही निवडणूक महत्वाची आहेच आहे, परंतु देशाबरोबरच ही निवडणूक माझ्या शहरासाठी सुद्धा महत्वाची आहे. शहराचा आज जो विचका झालेला आहे, शहरामध्ये जे प्रश्न प्रलंबित आहेत, मला वाटतं की ह्या प्रश्नांकडे गेल्या 10 वर्षामध्ये बिलकुल लक्ष दिलं गेलेलं नाहीये. तशा प्रकारचे पुरावे माझ्याकडे आहेत जे की मी येणाऱ्या काळामध्ये ते पुढे काढेलच. मला वाटतं देशाचा विषय महत्वाचा आहे, पण सोबतच आपण ज्या शहरामध्ये राहतो त्या शहरामधले प्रश्न, त्या शहरामधल्या अडचणी या सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. जर त्या अडचणीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं तर मला वाटतं मग उरलेल्या वेळामध्ये आपण देशाच्या विषयामध्ये सुद्धा लक्ष देऊ शकतो.
बघा, देशाचं मूळ आपलं लोकशाही आणि ही लोकशाही जिवंत राहील का अशी परिस्थिती निर्माण झाली. मागच्याच एक 15 दिवसापूर्वी कर्नाटकच्या त्या परिसरातला एक हेगडे खासदार म्हणला की आम्ही ही घटना बदलू, अशा पद्धतीचं ज्यावेळेला वक्तव्य येतं, एक खासदार जबाबदार बोलतोय, त्यावेळेला आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना चिंता पडते की जर ही लोकशाही टिकली नाही तर लोकशाहीला जो लोकशाहीचा गाभा आहे आणि लोकशाहीमध्ये आपल्या देशाचा विकास झालेला आहे आणि या विकासामध्ये जर लोकशाही टिकली नाही तर प्रचंड प्रमाणामध्ये अस्वस्थता ही जनतेमध्ये. आपण बघितलं असेल, मागच्या आठवड्यामध्येच आपचे अध्यक्ष केजरीवालला आपण जेलला पाठवलं, त्यानंतर सोरेनला पाठवलं आणि काही लोक जेलला पाठवता पाठवता पक्षात घेतली. म्हणजे ही गंभीर परिस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीने आपण म्हणतोय की ही महासत्ता आहे, जर महासत्ता असती तर आमच्या अशोक चव्हाणच्या आदर्श घोटाळ्यासाठी रान पेटवलं, त्यांना सन्मानाने लाल चादर टाकून पक्षात घेतलं, आदरणीय अजितदादांना त्यांनी घेतलं. अजितदादांचे मागचे वक्तव्य बघितलं भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे, तर त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल जे त्यांनी भ्रष्टाचाराचं रान उठवलं, त्यांनी वक्तव्य केलं, हे आपल्या देशातलं आणि पुणेकरांनी बघितलंय. आणि मागच्या काळामध्ये शिंदे गटामध्ये ज्यांना ईडी लागणारे ते जेलला जाणं असे ते आपले काय नव्हते आता नसतं काटारे
नाही नाही, किरीट सोमय्या.
किरीट समाजाचं, तर ते आता कुठे गेले कळलं ना आपल्याला, तो विषय नंतरचा. पण त्यांनी एवढं रान उठवलं, शिवसेनेवर उठवलं, राष्ट्रवादीवर उठवलं, काँग्रेसवर उठवलं. आणि आमचे आदरणीय पंडित म्हणत होते की अजितदादांना चिक्की पिसिंग चिक्की पिसिंग काहीतरी परत डायलॉग तो फेमस झाला होता. आणि आज चिक्की पिसिंग पिसिंग तिथंच बसलेले आणि चिक्की पिस्ताची वाढ वागतात. म्हणजे अशा पद्धतीचं भयमुक्त राजकारण ह्या देशामध्ये चाललेलं आहे आणि हे लोकशाहीला घातक आहे. म्हणजे आम्ही डेव्हलपमेंट होईल, सगळं होईल, आज अनेक प्रश्न या देशापुढे आहेत. आणि ह्या देशापुढे असताना मी नेहमी म्हणतो की एखादी कंपनी जर चांगली चालत असेल तर भागीदार घेत नाही आपण, आणि ज्या दिवशी भागीदार घेतो आपण त्यावेळेला ती कंपनी डब घायला आलेली असे असं चित्र उभं असतं. आणि अशा पद्धतीनं जर लोकशाही जर टिकली तर आम्ही हे जे सगळं बोलतोय डेव्हलपमेंट, पर्यावरण, वाहतूक प्रश्न, अंमली पदार्थ तरुणांमध्ये बराच प्रचंड प्रमाणामध्ये वावर आहे, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, लाखो विद्यार्थी शिकायला जातात आणि आपण बघितलं असेल तर रोज करोडो रुपयाचा अंमली पदार्थ पुण्यामध्ये सापडा, हा गंभीर प्रश्न आहेत. पण आमची लोकशाहीचं जर स्ट्रक्चर बाबा नीट नाही राहिलं तर प्रचंड प्रमाणामध्ये ह्या देशामध्ये सर्वसामान्य लोक आज भीतीच्या वातावरणामध्ये एखादा वर्तमानपत्रात काय लिहायचं ही परिस्थिती ह्या 10 वर्षामध्ये निर्माण झालेली आहे. आम्ही चर्चा करतो, अनेक प्रश्न प्रचंड प्रमाणामध्ये देशाच्या विचारासाठी अनेक प्रश्न आहेत, पण ते प्रश्न छापून यायला बी प्रचंड प्रमाणामध्ये ताण असतो. खाजगीमध्ये वर्तमानपत्राचे संपादक असतील, बाकीचे लोक असतील, ते ज्या पद्धतीने बोलतात ते पद्धत लोकशाहीला घातक आहे. म्हणून ही लोकशाही ही महत्वाचा भाग आहे, लोकशाही टिकली पाहिजे आणि हुकुमशाही झाली नाही पाहिजे. हा देश ज्यांनी उभा केला त्यांनी रक्तातून उभा केला. काँग्रेस पक्षाचा मोठा त्याला जनाधार आहे आणि त्यानंतर हा पक्ष ज्या पद्धतीनं देश ज्या पद्धतीने हातात घेऊन एकदम प्रचंड प्रमाणात खोटं बोलून ह्या देशाला पुढे नेण्याचं काम चाललंय हे चुकीचं आहे.
तात्या, या दोघांचं ठरलंय, तुमचं नेमकं काय ठरायचंय?
माझं तर यांच्या अगोदर ठरलेलं आहे, मी अपक्ष लढणार, 100% लढणार. आणि मला पुणेकर जनता माझ्या मागे आहे. मला वाटतं की मी 12 तारखेला ज्या दिवशी पक्ष सोडला त्या दिवशीच माझं ठरलंय की मी ही पुण्याची निवडणूक ही पुणेकरांसाठी लढणार.
मग तिघांनाही एक प्रश्न आहे. तिघांनी पुण्याचे अनेक प्रश्न सांगितले की रेल्वे विमानतळ ते रेल्वे एअरपोर्ट किंवा कॅन्टोन्मेंट सगळे. मग तिघांना असं वाटतं का की याच्या आधी पुण्याचे जे खासदार होऊन गेले ते ते प्रश्न सोडवायला कमी पडले किंवा त्यांनी प्रयत्न केले पण सुटले नाहीत?
हा बोला. नाही, शेवटी कसं असतं की प्रत्येकाच्या कामाची पद्धत आहे, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं प्रामाणिक प्रयत्न केले.
नेमकं काय झालं?
कोणाच्या काळात आता उदाहरण, बापट साहेबांनी इतके प्रयत्न केले, आज तुम्ही बघा विमानतळाच्या नवीन टर्मिनलचं उद्घाटन झालं, त्यांनी खूप त्याच्यावरती काम केलं. त्यामुळे कोणी काम केलं असं नाही, काम आपापल्या पद्धतीने सगळ्यांनी केलं. पण शेवटी शहर वाढलं, विस्तार वाढला, माणसं वाढली, विषय वाढले, समस्या स्वाभाविकपणे त्याच्यावरती ताण येणार, वाढणार. त्यामुळे अजून पुढं काय करायचं प्रश्न नाही आहेत, फार आहेत ते सोडवायचे. पण मला असं वाटतं की ही निवडणूक मी ह्या दृष्टीनं बघतोय की मला पुढचं पुण्याचं 50-100 वर्षाचं भविष्य घडवायचं आम्हाला, आम्ही त्या दृष्टीनं बघतोय. फार समस्या आहेत आणि फार आपल्याला असं नाहीये, आहेत काही प्रश्न ते सोडवण्यासारखे आहेत. पण जे मागच्या 50 वर्षात पुण्याचा विचार नाही झाला, 50 वर्षापूर्वी पुण्याचा भविष्याचा विचार नाही ना झाला, आणि त्यामुळे आम्हाला आज काही प्रश्नांना सामोरं जावं लागते. पण हे पुढच्या पिढीने आम्हाला नाव नको ठेवायला, भविष्यातल्या पिढीने आम्हाला हे नको म्हणायला तुम्ही त्या काळात थोडं कमी पडलात. आम्हाला असं वाटतं की पुन्हा वाढणार आहे, पुन्हा मोठं होणार आहे, पुन्हा देशातलं सर्वोत्तम शहर होणार, त्या दृष्टीनं 50 वर्षाचा पुढचा विचार करून आम्हाला काम करायचं.
मला वाटतं की 100%
एकच आहे यावर्षी तात्या, एकच यावर्षी या निवडणुकीमध्ये गिरीश बापटांची अनुपस्थिती आपल्याला सगळ्यांना जाणवते. गिरीश बापटांनी ज्या पद्धतीने पुणे शहरामध्ये सर्व पक्षांमध्ये मित्रपरिवार गोळा केला होता, राजकारण केलं, त्याच पावलावरती पाऊल तुम्ही तिघे जण टाकणार.
मला वाटतं की पहिलं देसाई साहेबांनी जो प्रश्न विचारला ना की त्याच्यामध्ये पूर्वीच्या खासदारांनी कामं केली का नाही, मला वाटतं की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी दोन्ही खासदारांच्या टायमाला गाव दत्तक योजना घेतली होती. तर त्यांना जी छोटी छोटी गावं दत्तक दिली त्या गावांचं काय झालं हे भविष्यात मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यामुळे त्या गावांच्या बाबतीमध्ये जर त्यांनी विचार केला नसेल छोट्या छोट्या गावांच्या बाबतीमध्ये दोन्ही खासदारांनी, तर ते शहराच्या बाबतीमध्ये काय विचार करणार? त्यांनी शहराच्या बाबतीमध्ये अशा कुठल्या मोठ्या भूमिका घेतल्या या भविष्यामध्ये मी सगळ्या पुणेकरांच्या समोर मांडणार आहे. आणि मला वाटतं की त्याच्यामधून तुम्ही जे म्हटला की त्यांनी काम केलं का, तर केलं, पण त्या कामाला बजेटला कुठलं नियोजन नव्हतं आणि ते नियोजन खासदाराच्या कामाचं कसं असलं पाहिजे हे भविष्यात मी दाखवून देईन.
चल,
तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
वाडेश्वर कट्ट्यावर आपण सगळेजण आलात आणि अंकुश अण्णांनी जी अपेक्षा व्यक्त केली की सर्वांनी गिरीश बापट यांच्यासारख्या सर्व पक्षामध्ये मैत्रीचे संबंध ठेवावे.
100%.
आणि हा आदर्श सबंध देशात जावा की सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येतात आणि वाडेश्वर कट्टा त्याला निमित्त ठरतो.
इथं वाढ चला
फक्त एक गोष्ट आहे, वाडेश्वर कट्ट्यामध्ये अनेक राजकीय विचाराचे आम्ही लोक आहोत.
वाडेश्वर.
आपण इथे मित्र म्हणून भेटलो आहोत, पण जेव्हा आपण आता निवडणुकीच्या प्रचारात भेटू तेव्हा जी टीका केली जाईल ती पक्षावरती असेल, धोरणावरती असेल, वैयक्तिक नसेल. आणि वैयक्तिक कोणी करू नये, वैयक्तिक कोणी घेऊ नये, एवढी एकच विनंती.
मी पहिल्या दिवशी सांगितलं की निवडणूक ही देशाची आहे, पुण्याच्या विकासाची आहे. मी आज तुम्हाला सांगतो, कोणी काही म्हणू द्या, एकही शब्द माझ्या तोंडातनं पुढच्या 1.5 महिना कुठल्याही उमेदवाराची व्यक्तिगत टीका माझ्याकडनं होणार नाही.
त्याच्यानंतर होईल.
नाही, निवडणुकीच्या काळात तर वातावरण नको ना. नाही, आम्ही सगळेच ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.